पावणाई रवळनाथा. जास्त करून सगळं माहेरवासनीचे ओटी होते. ए चला पिंपळवाडी चला. रखवालीचं नारळ ठेवतात. होय महाराजा. पावणाई रवळनाथा बरा कर रे, सगळ्यांचा भला कर. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओ. आज त्रिपुरारी पौर्णिमा, तर आमचं ग्रामदैवत पावणाई रवळनाथ या आमच्या मंदिरात कार्यक्रम असता. टिपर टिपर म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे टिपर. आता आम्ही मंदिराकडे पोहोचलो. त्याला आता आम्ही पाया पडू जातो आणि पुन्हा मग थोड्या वेळाने संध्याकाळी कार्यक्रम असतो, दीपोत्सव प्रज्वलित करणार. होय नाही? पावणाई रवळनाथा. रामेश्वर. चला मंडळी, आता मंदिराकडे चाललंय गावच्या आमच्या पावणाई रवळनाथ. दिवे उजळणार, टिपर उजळणारच. तर आता वेळ अजून, पालखी काढणार 12 वाजता रात्री. रखवालीचो नारळ वगैरे देणार सगळे. तर आता मी पण जाणार थोड्या वेळाने, तकडेच चाललंय मी. तर थोडं आता रेंजमध्ये जाऊन जरा फोन बिन करणार बायले, त्याच्यानंतर मग मंदिराकडे जाणार. चला भेटतंय मग. ठरलेली जागा पक्ष्यांची, मोडो हा ना एकदम बाजूक व्हाळा.
मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. आज त्रिपुरारी पौर्णिमा, तर त्याच्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या सगळ्यांका शुभेच्छा. तर आमच्या गावच्या मंदिरात ग्रामदैवत आमचो पावनाई, श्री पावनाई रवळनाथ मंदिरामध्ये दीपोत्सव असता, दीप प्रज्वलित करतात. आता इकडे वाजप चालू हा. पावसान जरा गोंधळ घातल्या, पाऊस जोरात पडलो बघा. आज तारीख हा 15 नोव्हेंबर आणि पाऊस येता जोरा जोरात, विजांच्या कडकडाट सहित पाऊस येता. तर चला इकडे. हा, तुम्ही कोण? इलय इलय. काय झाले 2 दिवस परत तुझ्या लग्न सरळ गेलं रे, गॅस भरून गेले. पावसान गोंधळ घातला.
बरोबर. मंडळ आता ओटो भरले जातात. पहिले पटेलांचे भरून झाले, पटेलांच्या घरातले पहिले ओटो भरून झाले. मंडळी, आता ही ओटी भरूक लाईन लावलेली हा. हे माहेर वासनेची ओटी आहेत, जास्त करून सगळं माहेर वासनेचे ओटी होते. त्याच्यानंतर रखवालीचो नारळ दिलो जायत. ध्यान ध्यान उभे विटेवरी करकटेवरी.
ए चला पिंपळवाडी चला. मंडळाचा रखवालीचा नारळ ठेवतात आमच्या वाडीतले. काय बरं आहे ना इथे? ही आमची वाडीची सगळी आमची माणसं पिंपळवाडी.
तिकडे ठेव.
ठेवा. बरं आहे ना? महेश बसलाय. मी कधी झालोय? 2 दिवस झाले. आबा ठेवा लवकर.
ठेव आणि ओळी फक्त घ्यायची.
सांग जरा नारळ जरा बाजूला आलो. बाबू.
झूम कर.
पायी माझ्या औषधी पाहुणे रवा माझ्या आज साऊथ मंडळी पाहुणे सगळे नारळ ठेवलेला मान्य करून सांभाळ करणे बरोबर. बाई माझ्या औषधी पाहुणे रवा माझ्या स्वामी समर्थ महाराजा आज किंजरकर वाडेकर महाराजा, आज सोनार महाराजा, त्याचप्रमाणे सुद्धा या सगळ्यांचे नारळ ठेवलेले असतात ते मान्य करून घे, सांभाळ करणे बरोबर.
होय महाराजा. भाईन पहिलो नंबर लावलाय. ए थांबा रे, हळूहळू घ्या. ए ए माया का
तो काय माणूस आहे?
पावनाई रवळनाथा बरा कर रे, सगळ्यांचा भला कर.
माझा अधिक
जॉईंट आहे ना? मंडळी बघा, ही दोन वळी आहेत आमची, दोन बिराडाची.
आबा काय एक्स्ट्रा नऊ घेतो की?
किती होय?
पाच. नक्की सांग. सहा.
ए माया, आपली किती आहे?
चार, चार. हा? माका सगळेच घेऊन जाईल.
चला मंडळी, आता आमची वाडी मोकळी होता, तर व्हिडिओ आता हयच संपवत आहे. 12:30 होईत इले. तर ह्यो त्रिपुरारी पौर्णिमेचा व्हिडिओ तुमका कसो वाटलो छोटंसो कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. चला, यावा कोकण आपलोच असा. काळजी घ्यावा.